नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कुळीथाचं पिठलं. कुळीथ म्हणजेच लाल हुलगा. हे बघा, हे या पद्धतीचं असतं. कोणत्याही किराणा दुकानामध्ये कुळीथही मिळू शकतं आणि त्याचं पीठही मिळू शकतं. कुळथापासून माडगं, लाडू, शेंगोळा, थालीपीठ आणि पिठलं केलं जातं. कुळीथ हे उष्ण आहे, पौष्टिक आहे, शक्तिवर्धक, कफनाशक आणि वातनाशक असल्यामुळं पावसाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये त्याचा वापर आपल्या आहारात असला पाहिजे. आज आपण पिठलं करायचंय. चला तर कसं करायचं ते पाहूया. कुळीथाचं पीठ आपण घरी सुद्धा करू शकतो. कुळीथ स्वच्छ निवडून ते थोडंसं कढईमध्ये गरम करायचं, पूर्ण थंड करून आपण मिक्सरला त्याचं पीठ करू शकतो किंवा गिरणीवरती दळून आणू शकतो. मी इथं एक वाटी हे पीठ घेतलंय. एवढं सगळ्याची गरज लागणार नाही, जितकं गरज लागेल त्यानुसारच आपण हे पीठ वापरायचंय. आता एका खलबत्त्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक मिरची, अर्धा चमचा जिरे आणि मीठ घालून बारीक ठेचून घ्यायचं. गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करायची आणि त्यावरती दोन चमचे तेल घालायचं. या पिठलेला थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागतं, म्हणजेच पिठलं छान लागतं. तेल छानसं तापू द्यायचं. तापल्यावरती त्यामध्ये मोहरी घालायचं. मोहरी छान तडतडू लागली की त्यामध्ये आपण ठेचून घेतलेलं मिरची आणि लसूण घालायचं. थोडासा कच्चा वास कमी होऊ द्यायचा. थोडंसं परतलं गेल्यावर त्यामध्ये एक कांदा बारीक कापून, कढीपत्त्याची दोन तीन पानं आणि कोथिंबीर. कोथिंबीर पण या स्टेजला घालायचं, म्हणजे त्याची चव फार छान येते. मंद आचेवरती हे छानसं परतून घ्यायचं. कांदा आता छानसा परतलं गेलाय. त्यामध्ये आता आपण हळद घालायचंय आणि हिंगपूड, लाल तिखट घालायचंय. आपण हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहे. आता थोडंसं लाल तिखट घालायचं, म्हणजे त्याची चव छान येते. तुम्ही नुसता मिरच्याही घालू शकता किंवा नुसता लाल तिखटही घालू शकता, जे आवडेल ते आपल्याला घालू शकतो. त्यामध्ये आता आपण एक पेला पाणी घालायचंय. आपण आधी थोडंसं मीठ घातलेलं आहे, ह्या स्टेजला थोडंसंच मीठ घालायचं आणि पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायचंय. इथल्या पाण्याला तर छानशी उकळी आली. आता उकळी आल्यानंतरच त्यामध्ये आता पीठ घालायचंय. पीठ घालताना अगदी डाव्या हाताने थोडं थोडंसं पीठ घालायचं आणि उजव्या हाताने भरभरभर फिरवायचं, म्हणजे गाठी सगळ्या विरघळल्या जातात. गॅस ह्या स्टेजला बारीक करायचं, म्हणजे गाठी विरघळणं सोपं जातं.
पिठाचं प्रमाण कमीच लागतं, लगेच घट्ट व्हायला लागतं ते. भरभर हलवल्यावर गाठी सगळ्या फुटून जातात. आपल्याला जेवढं घट्ट हवं त्यानुसार त्यामध्ये पीठ वाढवायचं. अगदी घट्ट पिठलं पण करू शकतो किंवा एकदम पातळ पिठलं पण याची छान लागतं. गाठी सगळ्या विरघळल्या गेल्या. आपल्याला जितकं पातळ हवं त्यानुसार हे झालेलं आहे. जर आपल्याला जास्त घट्ट वाटलं तर थोडंसं त्यामध्ये पाणी वाढवायचं. सगळ्या गाठी छान फोडून घ्यायचं आणि मंद आचेवरती त्यावरती झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं त्याला छानशी वाफ येऊ द्यायचं. चार ते पाच मिनिटं झालंय, मस्त सुवास येऊ लागलाय. हे बघा, आपलं पिठलं मस्त शिजलंय, त्याला वरती साई आलेली आहे आणि तुकतुकीत पण आलाय. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे असं गरमागरम पिठलं आपण भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. चवीला एकदम मस्त लागतं. थंडीत आणि पावसाळ्यात आवर्जून करून खाल्लंच पाहिजे असं हे पिठलं आहे. करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.